एकीकडे भुजबळांनी हे विधान केलेलं असतानाच दुसरीकडे धोका देणाऱ्यांना धडा शिकवा असं पवारांनी म्हटलंय. पवारांनी येवल्यामध्ये जाहीर सभा घेतली आणि त्यामध्ये पवारांनी भुजबळांवर जोरदार टीका केली आहे.
या सगळ्या लोकांनी निकाल घेतला आहे की ज्यांनी विचारधारा धोका दिला, ज्यांनी संघटनेला फसवलं, ज्यांनी नेतृत्वाला फसवलं आणि त्यांच्या हातामध्ये इथल्या जनतेची शक्ती द्यायची नाही. ही जनता आणि हा परिसर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये त्याग करणारा, इतिहास निर्माण करणारा असा हा परिसर आहे. आणि या परिसराचा नावलौकिक कोणी खराब करत असेल तर त्यांना योग्य प्रकारे उद्याच्या निवडणुकीमध्ये धडा हा शिकवायचा, हेच काम तुम्हा सगळ्यांना करायचं आहे. आणि त्या कामामध्ये मी तुम्हाला एक खात्री देतो, तुम्ही तयारीचा मी पूर्ण ताकदीनं तुमच्या मागं उभं राहील.